गेल्या 2 दिवसापासून गोंदिया जिल्ह्यात मुसळधार पाऊस सुरू आहे. याचा फटका गोंदिया जिल्ह्यातील सडक अर्जुनी, मोरगाव अर्जुनी व देवरी या 3 तालुक्यांना बसला.
नदी नाल्यांना पूर आल्यानं अनेक घरांमध्ये पाणी शिरलं होतं. गोंदिया जिल्ह्यातील सडक अर्जुनी तालुक्यातील बाम्हणी या गावामध्ये जवळपास 10 ते 15 घरांमध्ये पुराचे पाणी शिरले होते. त्यापैकी 3 घरांची पडझड झाली असून जीवनावश्यक साहित्याचे देखील मोठे नुकसान झाले आहे. तर घरांची पडझड झाल्यानं नागरिकांनी शेजाऱ्यांच्या घरात आसरा घेतला आहे. तर शासनाच्या वतीनं तात्काळ मदत करण्यात यावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे.
लय नुकसान झाला आमच्या साहेब. आम्ही लोकांच्या घरी आम्ही जाऊन सने सामान अर्धा गेला आमच्या पुरामंदी. आमचे लहान लहान बालबच्चे पण आज इकडं तिकडं होऊन राहिले. खाण्यापिण्याचे आम्हाला सोय नसं. आमच्या घर आता जे झालेलं आहे ते आता काहीतरी आम्हाला करून द्यावा त्या लोकांनी. शासन आमची भरपाई करावी.